पंढरपूर, लातूर, नेवासा या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या धनगर जमातीच्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा म्हणून धनगर आरक्षण अंमलबजावणी एस टी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आरक्षणाच्या हक्कासाठी धनगर जमातीच्या वतीने परळी वैद्यनाथ येथे ईटके काॅर्नर येथे तासभर रास्ता रोको आंदोलन केले. सरकारचा जाहीर निषेध नोंदवत घोषणा दिल्या. परळी वैद्यनाथ येथील ईटके काॅर्नर आंदोलकांनी बीड परभणी नांदेड महामार्ग रोखून धरला. या रास्ता रोकोमुळे मोठी वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या रांगा लागल्या. यामुळे काही काळ वाहतूक खोळंबली होती. धनगर आरक्षण प्रश्नी सरकारने तत्परता न दाखवल्यास उग्र आंदोलन करण्याचा इशारा धनगर समाजाचे युवा नेते शिवदास बिडगर व आंदोलकांनी दिला आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगर जमातीला एस टी या प्रवर्गातून आरक्षण द्यावे या प्रमुख मागणीसह पंढरपूर, लातूर व नेवासा येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण राज्यभर धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांच्या आवाहनाला पाठिंबा देत रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच या सरकारने तात्काळ मागणीचे परिपत्रक काढावे या मागणीसाठी आंदोलकांनी जोर धरला. समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गाची अंमलबजावणी करून त्यांना आरक्षण देण्याची मागणी करत रस्त्यावर बसून आंदोलन केले. आम्ही राज्य सरकारकडे नवीन काही मागत नाही, आम्हाला फक्त आमचा हक्क हवा आहे जो भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि तो म्हणजे एस टी प्रवर्गातून आरक्षण. आम्ही सरकारला विनंती करतो की आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नका. उशीर झाल्यास आम्हाला आंदोलन अधिक तीव्र करावे लागेल आणि परिणामास सरकार जबाबदार असेल. वर्दळीच्या रस्त्यावर सुमारे एक तास हे आंदोलन चालल्याने परळी वैद्यनाथ येथील ईटके काॅर्नर येथे दोन्ही बाजूंची वाहतूक कोंडी झाली होती. तहसीलदार यांना समाजबांधवांनी आपल्या मागण्यांचे निवेदन दिले व सकल धनगर समाज परळी वैद्यनाथ जिल्हा बीड यांनी केले आहे. तसेच बंजारा समाजाचे युवा नेते बाळासाहेब चव्हाण व माळी समाजाचे नेते विलास आढाव यांनी आरक्षणास पाठिंबा दिलाय.
मुख्यमंत्र्यांना व्यवस्थितपणे ब्रिफिंग केलं आणि सांगितलं. आदरणीय पडळकर साहेब आणि प्रकाश अण्णांना पाच दिवस मुंबई नाही सोडली आणि व्यवस्थितपणे सर्व शिष्टमंडळाला सोबत घेऊन प्रत्येक मीटिंग, प्रत्येक सचिव, चार विभागाचे सचिव, आदिवासी विभागाचे सचिव, ओबीसी विभागाचे सचिव आणि आपल्या मुख्यमंत्र्याचे मेन सचिव आहेत खारगे साहेब यांना नेमून यांची व्यवस्थितपणे आपले एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आपला व्यवस्थितपणे पार पडत आहेत. आपले खिल्लारी कुटुंब धनगरच आहेत, पण फुलंब्री गाव आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, तिथले पाच कुटुंब धनगर केलेले आहेत त्यांनी. त्यांचं आज संध्याकाळपर्यंत सर्टिफिकेट रद्द होईल आणि आपला एस टी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल. आपण आता एस टी आरक्षणाच्या जवळ पोहोचलेलो आहेत, म्हणून सर्वांनी एकत्रित येऊन वेळोवेळी सर्वांच्या हाकेला साथ दिली पाहिजे आणि समाज आणि एकजूट होऊन या धनगर अंमलबजावणीसाठी या सरकारला भाग पाडू.